रोशन दा पीछे हो, रोशन दा पीछे हो.
न्यू गुलाब इलेक्ट्रिक कंपनी आहे, ते कॉपरची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये लोहा चोरी, सॉरी, कॉपर चोरी गेला होता आणि अशी आपल्याकडे प्राथमिक माहिती आलेली होती. त्यानुसार आपण रिपोर्ट घेतलेली आहे त्यांची आणि त्यानंतर पुन्हा आपण आरोपीचा शोध घेतच होतो. त्या दरम्यान पुन्हा 30 तारखेला त्यांच्या कंपनीमध्ये पुन्हा अटेम्प्ट झाला चोरीचा आणि अशा दोन्ही वेळेस चोरांनी अटेम्प्ट करून जवळपास ६०० किलो कॉपर चोरीला गेला होता. ६०० किलो ज्याची जर आपण पर केजी जर किंमत पकडली तर तो पूर्ण 4,80,000चा कॉपर चोरीला गेला होता त्यांच्याकडून. तर त्या चोरीमध्ये आपण मग फुटेज पाहिले, त्या घटनास्थळी असणारे फुटेज, आणि फुटेज पाहून आपल्याला त्यामध्ये फुटेजमध्ये 2-3 मुलं झळकताना दिसलेले होते. मग त्या फुटेजच्या माध्यमातून आपण पूर्ण पुढं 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 तपास करत गेलो आणि आपले जे वस्तीमधले जे गुप्त बातमीदार होते त्यांना ऍक्टिव्ह केलं आणि त्यांच्या मार्फतीने आपल्याला समजलं की कॉपर चोरीमध्ये 2-3 मुलांचं नाव येत आहे. तर त्या मुलांवर पाळत ठेवून आपण त्या मुलांना ताब्यात घेतलं आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. अशा प्रकारे आपण एक 3 मुलांना अटक केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये 3 मुलांचा PCR घेतलेला आहे. 2 तारखेपर्यंत आपल्याला PCR मिळालेला आहे. काही माल जप्त झालेला आहे. पुन्हा आणखी माल जप्त करणं आपलं सुरू आहे त्यांच्याकडून. तसेच या गुन्ह्यामध्ये हे आरोपी जे आहेत त्याच्यामधला एक आरोपी जो आहे त्याच्यावर यापूर्वीचे गुन्हे आहेत. त्यांनी आणखी कुठे गुन्हे केलेले आहेत का चोरीची याप्रमाणे, किंवा हा माल कोणाला विकला किंवा कुठे हे ठेवलेला आहे ते माल आपण शोधून काढून गुन्ह्यात जप्त करणार आहोत. या कारवाईमध्ये आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय DCP sir zone 5 Niketan Kadam sir यांचं मार्गदर्शन मिळालं आहे. तसेच आमचे ACP sir Kamthi विभाग यांचं सुद्धा मार्गदर्शन मिळालं आहे. तसेच आमचे वपोनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काळे साहेब आणि तसेच आमचे दुपोनी सर श्री आडे साहेब यांचं सुद्धा खूप मार्गदर्शन मिळालं आहे. आणि आमची विशेषतः आमची टीम जे ASI Deepak Dhanorkar असतील किंवा पोलीस हवालदार रविकुमार शाहू, तसेच पोलीस हवालदार प्रदीप पवार, पोशी संदीप ढाले, मंगेश लोही आणि संतोष पांडे या सर्वांचं या टीममध्ये सहभाग आहे आणि या टीमचं वर्क आहे हे आणि चांगली कारवाई झालेली आहे. धन्यवाद.